Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत देवघरात लक्ष्मी मातेची मूर्ती कशी ठेवावी व गणपतींच्या डाव्या बाजूला की उजव्या बाजूला. चला तर बघूया. देवघरात आपण आपली इच्छा सांगतो, पूजापाठ करतो, ग्रंथ वाचन करतो, भक्ती करतो. आपल्याला असे वाटते की आपले देवघर प्रसन्न असावे. तसेच देवघरात देवाचे स्थान सुद्धा योग्य मानले जाते. आपण देवांना सुद्धा योग्य स्थानात ठेवलो तर बरे वाटते. देवीची कृपा आपल्यावर राहील. आज आपण बघणार आहोत लक्ष्मी मातेचे स्थान बद्दल बोलूया. तसेच गणपती आणि लक्ष्मी मातेची मूर्ती सोबत ठेवून आपण पूजा करतो. त्यांची कृपा आपल्यावर राहावे म्हणून आपल्याला सगळ्यांच्या घरात लक्ष्मी माता असते. लक्ष्मी मातेचे योग्य स्थान आहे का? लक्ष्मी मातेला ठेवताना आपण नेहमी गणपतीच्या बाजूला ठेवतो, म्हणजेच डाव्या बाजूला ठेवतो. यामुळे आपल्या घराची आर्थिक स्थिती बिघडते. कारण की पुरुषांच्या डाव्या बाजूला फक्त त्यांच्या पत्नी विराजमान होते आणि लक्ष्मी हे तर गणपती बाप्पांचे आई समान आहेत, आदिमाय आहेत. म्हणून लक्षात ठेवा, लक्ष्मी मातेला गणपतीच्या उजव्या बाजूलाच ठेवावे आणि देवघरात लक्ष्मी मातेला पहिला रांगेत ठेवावे आणि लक्षात ठेवावे, आधी गणपती मग लक्ष्मी मातेला ठेवावे. मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.